तर मित्रांनो बघा आता आम्ही फायनली आलेलो आहे पुण्यामध्ये आणि आता आम्ही जाणार आहे दिंडीमध्ये. तर आता दिंडी लगेच जाणार आहे आणि आता आम्ही पुण्यामध्ये पोहोचलो. तर मित्रांनो पुण्यामध्ये यायच्या वेळेस मी व्हिडिओ नव्हता घेतला कारण आम्ही ट्रॅव्हल्सने आलो होतो, मग परत पुण्यामध्ये आलो, म्हणजे थोडीफार नाही घेऊ शकले मी व्हिडिओ. पण चला आता बघू शकता मी कोणाच्या घरी आले, तर चला मी तुमच्या सगळ्यांना दाखवते. तर तुम्ही म्हणजे बऱ्याच व्हिडिओमध्ये त्यांना बघितलं असेल आणि तुम्ही सगळेजण ओळखतसुद्धा असेल त्यांना. तर हे बघा इथं आहे सुदर्शन दादा. तर बघा इथं बसले आहे सुदर्शन दादा. तर बघा हे मस्त पुण्या जालना सोडून, आपला जालना सोडून मस्त पुण्याला राहायला आले.
येस.
कसं वाटतं दादा पुण्याला आल्यावर?
गाव ते गाव असतं पहिली गोष्ट, पण कसं आहे माहिती आहे का, काही कारणासाठी सोडावं लागतं, त्याच्यामुळे आम्ही आमचं तिकडचं दुकान विकून इकडं आलोय.
हा
पण इकडं कसं आहे माहिती आहे का, म्हणजे तेच मुद्दा आम्ही आमच्या व्हिडिओमध्ये पण बोललो होतो की बाबा लेकरांचं शिक्षण झालंय, पुन्हा इथं ज्या सुविधा मिळतात त्या सध्या आता गावाकडे नाही, सोशल मीडियाच्या हिशोबानं समजा गावाकडे नाही मिळत. मग त्याच्यासाठी आम्ही इकडे येण्याचा निर्णय घेतला आणि ओम भाऊ आम्ही सगळ्यांनी विचार केलाय पूर्ण फॅमिलीलाच घेऊन जायचंय, तर त्या हिशोबानं मग इकडं आलोय आणि इकडं सगळं व्यवस्थित आहे सध्या तरी, बघू आता.
हा हा. आणि इथलं वातावरण सुद्धा खूप भारी आहे, म्हणजे एकदम मोकळ्या वातावरणात आहे. हे बघा सगळीकडूनच डोंगरच डोंगर आहे. हे बघा मस्त हिरवळ जागा आहे आणि मस्त ताजी हवा वगैरे, एकदम भारी वातावरण आहे आणि एकदम मोकळ्या स्पेसमध्ये राहतात दादा.
हा.
आणि ओम दादा सुद्धा आलेले आहे. तर म्हणजे त्यांची सगळीच फॅमिली इथं राहण्यासाठी आलेली. तर चला आता तुम्हाला मी ओम दादाला पण भेटवते. तर चला भेटूया आपण ओम दादाला. मित्रांनो बघा तिकडून आलेलं आहे कोमल वहिनी. तर चला जाऊया आपण भेटू. आणि ते बघा ती आली परी. परी हाय परी. परी ओळखलं का मला? ओळखलं मला? ओ परी, हाय परी. मित्रांनो बघा कोमल वहिनी आलेले आहे आता आपल्याला भेटायला. आणि हे आहे इकडं आई. आई नमस्कार.
नमस्कार.
परी पकड माझा हात, छान. मी दीदी आहे ना? हो परी. परीला खूप दिवस झाले, आता खूप दिवसाच्या नंतर बघितलं परीला.
वाढदिवसाला आलते ना तिथे.
हा म्हणजे आता खूप दिवस झाले वाढदिवसाला आलो तेव्हा.
हा, वाढदिवसाला 2 वर्ष झाले, 1.5 वर्ष झाले.
हा परी हाय कर. इकडे अरे इकडे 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 इकडे
हळू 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 हळू.
ती ओरडली पाहिजे तुही.
कर. तर मित्रांनो आता बघू शकता इथंच माझा पॉडकास्ट शूट झालेला आहे आणि आता पॉडकास्टचा व्हिडिओ पण येईल लवकरच. आणि इथं रुपाली वहिनी आणि अविनाशचा सुद्धा पॉडकास्ट शूट झालेला आहे. तर आमचा दोघांचा एकाच दिवशी झाला. आणि हे बघा आता इथं कोण आले, तर हे बघा इथं आहे कोमल वहिनी. आणि मला खरं नमस्कार नमस्कार आई.
नमस्कार.
तर बघा आई आणि कोमल वहिनीला म्हणजे मी खूप दिवसाच्या नंतर म्हणजे भेटले आता.
2 वर्ष झाले.
किती? हा 2 वर्ष झाले. 2 वर्ष झाले. मी तर 2-3 महिने म्हणणार होते.
तिसरा बर्थडे झाला ना.
हा हा.
हो,
आणि म्हणजे आता तुम्ही आता जालन्याहून आले ना?
उद्घाटनाला आले होते तेव्हाच भेट झाली.
हा नाही पण त्याच्या आधी पण एकदा मी आले होते.
त्याच्या आधी नाही,
हा, तर बघा इथं परी. हाय परी, हाय का? तुझं नाव काय परी?
आधी
हा, खूप छान बोलते, पण मला समजलं नाही तुझं नाव.
आद्विका ओम सावळे.
आद्विका. आद्विका, छान नाव आहे तुझं, मला आवडलं.
म्हण म्हण मी शाळेत जाते म्हणा.
तू कोणत्या शाळेत जाते? तुझं ऍडमिशन झालंय ना आता? कोणत्या शाळेमध्ये घेतलं तू ऍडमिशन?
अजून ते सांगायचं कळतच नाही.
कोणत्या क्लासमध्ये आता तू? कोणत्या क्लासमध्ये जाणार आहे?
नर्सरीमध्ये सध्या.
नर्सरीमध्ये. आता जाते का तू शाळेत? आज गेली होती का?
हो, दररोज जात्यात.
आज पण गेली होती परी शाळेत. खूप छान वाटलं आता वहिनी तुम्हाला भेटून.
Thank you.
आता आमचा आहे पुण्यातला दुसरा दिवस आणि आता बघू शकता आम्ही राहिलो होतो म्हणजे पाहुण्यांच्या घरी. तर हे बघा, ही माझी छोटी छोटा छोटा सिस्टर. हाय, कशी आहे तू?
मस्त.
श्रद्धा. ती माझी व्हिडिओ बघत होती आणि मला म्हणत होती मला तुझ्या व्हिडिओ मध्ये यायचं. आज फायनली माझ्या व्हिडिओ मध्ये आली. कसं वाटतं तुला?
मस्त.
बोल ना काहीतरी व्हिडिओ मध्ये आता.
मस्त वाटतंय मला, आज दीदीला भेटले मी.
<laughs> तर मित्रांनो, आता आम्ही म्हणजे पुण्यामध्ये आलो आणि आज आमचा दुसरा दिवस आहे आणि आता आम्ही आता पुढं फिरायला जाणार आहे. तर बघत राहा, हा व्हिडिओ कंटिन्यू करा तुम्ही. तर चला जाऊया आता आपण. आणि आम्ही आता सगळी पॅकिंग वगैरे झाली, आता जेवण वगैरे केलेलं आहे आणि आता आम्ही जाणार आहे फिरायला. तर चला जाऊया, कारण आता आम्हाला दिंडीमध्ये सुद्धा जायचंय. तर आता दिंडी म्हणजे आता पुण्यामध्ये आलेली आहे आणि आता आम्ही म्हणजे आजच्या दिवस इथं पुण्यामध्येच मुक्कामी राहणार आहे दिंडी. आणि आता म्हणजे काही थोड्या म्हणजे आज आहे ना, आजचा दिवस आहे आम्हाला म्हणजे पुन्हा फिरायला. तर आज आम्ही नक्की कोणता तरी किल्ला वगैरे बघण्यासाठी जाणार आहे. ते चला जाऊया, कोणता किल्ला आहे हा मलाच माहिती नाहीये. ते चला बघूया आपण. आणि हा व्हिडिओ कंटिन्यू करा आणि जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
तर मित्रांनो, आता आम्ही जात आहे दिंडीमध्ये आणि आता आम्हाला म्हणजे आता फिरायला वगैरे नाही जाणार आम्ही, कारण आमची दिंडी आधीच पुढे गेलेली आहे आणि आता आम्हाला पण लवकर जाणं लागणार आहे दिंडीमध्ये. तर आता फिरणं वगैरे तर नाही होणार. तर आता आमचा मुक्काम आहे दिंडीमध्ये, म्हणजे शनिवार वाड्यामध्ये मुक्काम आहे. तर चला बघत राहा, हा व्हिडिओ कंटिन्यू करा. तर बघा बाहेरचा व्ह्यू वगैरे, पाऊस चालू आहे.
मला माहित होतं ते मयुरीचे चार पोरे.
नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. तर बघा आज आम्ही जात आहे दिंडीमध्ये. तर हे बघा आम्ही दिंडीमध्ये जाण्यासाठी एकदम असा लुक केलेला आहे, कास्टा वगैरे घातलेला आहे. तर चला आता हे बघा आम्ही म्हणजे दिंडीमध्ये जाण्याच्या आधी आता गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं आहे. आणि हे बघा सोबत आता मयूर दिदीने सुद्धा काष्टा घातलेले आहे. हे बघा काय मयुरी दिदी. आता आम्ही काष्टा घालून जाणार आहे दिंडीमध्ये, मस्त व्हिडिओ वगैरे काढणार. तर चला बघत राहा व्हिडिओ, कंटिन्यू करा हा व्हिडिओ. तर हे बघा इकडं दादा, इकडं रुपाली ताई, रामकृष्ण हरी.
जय हरी माऊली, रामकृष्ण हरी. सर्वजण शिवानीताईंचा ब्लॉग कंटिन्यू बघा.
कंटिन्यू करा, म्हणजे ब्लॉग म्हणजे काय होतं या ब्लॉगमध्ये बघत राहा.
आता बघा.
तर मित्रांनो बघा आता मी आले शनिवार वाड्यामध्ये. म्हटलं आता पुण्याला आलं तर शनिवार वाड्याला म्हणजे गेलंच पाहिजे. तर हे बघा म्हणजे आम्ही शनिवार वाड्यापाशीच थांबलो होतो. तर चला मी पहिल्यांदा शनिवार वाड्यामध्ये आले. तर बघा आणि शनिवार वाड्यामध्ये कोण कोण आले कमेंटमध्ये सांगा मला. हे बघा शनिवार वाड्याची सगळ्यात पहिलं एंट्री अशी होती. म्हणजे आम्हाला वाटतं म्हणजे आम्ही दुसऱ्या गेटवरून आलो बरं का. तर हे बघा असं काही इथं स्पेस आहे.
तर हे बघा यांचा मग ब्लॉग चालू आहे इकडं.
तर चला बघूया शनिवार वाडा कसा आहे. तर
तर मित्रांनो आम्ही आता सगळे रील स्टार आम्ही सगळेजण शनिवार वाड्याला आलेलो आहे मित्रांनो. तर ब्लॉग तुम्ही कंटिन्यू बघा, खूप सुंदर हा ब्लॉग होणार आहे शिवानीताईचा. तर तुम्हाला आता ते दाखवतील गोल टर्न मारून शनिवार वाड्याचा.
आता हेच ना समोर आतमध्ये नाही जात आहेत का?
हा दाखवा त्यांना. आतमध्ये नाही जात आहे, जात आहे का?
जाऊ देत नाही.
चालू आहे.
हा ना. तर मित्रांनो बघा हे आहे शनिवार वाडा. आणि आता शनिवार वाडा म्हणजे दरवाजा गेट बंद आहे आता शनिवार वाड्याचं. तर आतमध्ये गेलो असतो आणि असं पण आता आमची दिंडी सुद्धा पुढे गेली आहे. पण म्हटलं की चला शनिवार वाड्याला सुद्धा म्हणजे बघून येऊया म्हटलं. आणि हे बघा इथं आमची टीम आहे, असे एवढे सगळेजण बसलो.
शनिवार
तर बघा कसा आहे शनिवार वाडा नक्की सांगा मला. आणि शनिवार वाड्याचं इतिहास काय आहे मला कमेंटमध्ये सांगा. तर मित्रांनो बघा काय मस्त म्हणजे सकाळी सकाळी बघा लय पब्लिक आहे, म्हणजे सगळेजण येतात नाही इथं फिरायला. आणि कोण कोण आलेलं आहे मला सांगा बरं का. मी फर्स्ट टाइम आले. भारी आहे शनिवार वाडा, फक्त आतून बघायचा राहिला, पण आता हा योग नाही आला. शनिवार वाडा फक्त बाहेरून बघायचाच आला.
हे इकडे यांचं चालू आहे.
आता जाऊया, जाऊ द्या, आता पुढच्या वेळेस नक्की येऊ, पूर्ण शनिवार वाडा बघूया.
हे नवरा बायकोचं मी तुम्हाला दाखवतो. हे शिवाय
तर मित्रांनो बघा आता आम्ही शनिवार वाड्यापासून आलेलो आहे आणि आता आम्ही गणपती बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी आलो. आणि दगडूशेठ हलवाई गणपती बाप्पा म्हणजे शनिवार वाड्यापासून खूप जवळ अंतर होतं, मला तर माहिती नव्हतं. आणि मला म्हणजे इथं खूप दिवसापासून, मला तर इथं खूप दिवसापासून यायचं होतं, पण काही म्हणजे कामानिमित्त येणंच नाही झालं आमचं. आणि मग नंतर आज दिंडीच्या निमित्त म्हणजे येणं झालं, तर मला खरंच खूप भारी वाटायला लागलं. आज मी गणपती बाप्पाच्या फायनली दर्शनासाठी आले. तर हे बघा हे आहे मंदिर, हे बघा हे मंदिर आहे. आणि बघा अविनाश दादा आणि रुपाली, रुपाली वहिनीला माहिती, अरे रुपाली वहिनीला माहिती नाही. बघा तिला कसा मेकअप वगैरे केला.
आम्ही आलो. जय श्रीकृष्ण.
आम्ही आलो, तुम्ही पण या. हा दिसत नाही. हा इकडे काय होते बघ बघ म्हणून राहील त्याला.
आता शेवट.